दरम्यान पॅरिसमध्ये दाखल झाले. ते 2 दिवसांच्या फ्रान्स दौऱ्यावर आहेत. आज रात्री ते संयुक्त अरब अमिरातीसाठी रवाना होतील. विमानतळावर आगमन होताच फ्रान्समध्ये स्थायिक झालेल्या भारतीयांनी त्यांचं स्वागत केलं. मोदींनी देखील सर्वांशी हस्तांदोलन करत त्यांचे आभार मानले. फ्रान्सचे अध्यक्ष एमॅन्युएल मॅक्रॉन यांच्याशी मोदींनी काल सविस्तर चर्चा केली. हिंसक किंवा प्रक्षोभक विधानं करू नका असं मी इम्रान खानना सांगणार आहे, अशी ग्वाही मॅक्रॉन यांनी मोदींना दिली आहे. काश्मीरचा मुद्दा द्विपक्षीय आहे आणि तो दोघांनीही मिळून सोडवायला हवा असं म्हणत फ्रान्सनं भारताची बाजू उचलून धरली आहे. फ्रान्समध्ये निर्मित राफेल लढाऊ विमानं ही एका आठवड्यात भारतात दाखल होतील असं मोदी संयुक्त पत्रकार परिषदेत म्हणाले. शिक्षण, पर्यटन, विज्ञान, अंतराळ तंत्रज्ञान आणि अन्य अनेक विषयांवर मोदी आणि मॅक्रॉन यांच्यात सविस्तर चर्चा झाली आहे. बालाकोट एअर स्ट्राईक नंतर प्रथमच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फ्रान्सला जाण्याकरता पाकिस्तानी हवाई हद्दीचा वापर केला. उभय देशांमध्ये सध्या तणाव आहे, पण तरीही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विमानाला आपल्या हवाई हद्दीतून जाण्याची पाकनं परवानगी दिली आहे. कोहिनूर मिल प्रकरणी राज ठाकरे यांची तब्बल 8.75 तासांनी चौकशी संपली. सकाळी 11:30 वाजता ईडी कार्यालयात शिरलेले राज ठाकरे रात्री 8:15 वाजता ईडीच्या कार्यालयाबाहेर आले. यानंतर ते कृष्णकुंज या त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. राज ठाकरे कृष्णकुंजमध्ये दाखल होताच मनसे कार्यकर्त्यांनी कृष्णकुंज बाहेर एकच जल्लोष केला. यावेळी कितीही चौकशा करा, माझं तोंड बंद होणार नाही अशी प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी दिली. राज ठाकरेंची चौकशी सुरू असताना राज ठाकरेंची पत्नी शर्मिला ठाकरे, मुलगी उर्वशी ठाकरे ईडी कार्यालयाबाहेर वाट पाहत होते. राज ठाकरेंची तब्बल 8.75 तास चौकशी सुरू होती. राज यांच्यासोबत ईडी कार्यालयापर्यंत त्यांचे कुटुंबीय होते. त्यांची पत्नी शर्मिला, बहीण तसंच मुलगा अमित, मुलगी उर्वशी आणि सून मिताली हे राज यांच्यासोबत ईडी कार्यालयापर्यंत होते. ही चौकशी पूर्ण होईपर्यंत राज यांचे कुटुंबीय जवळच्या ग्रँड हॉटेलमध्ये थांबले होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या चौकशीकरता पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. जवळपास 1000पेक्षा जास्त पोलीस ईडी कार्यालयाच्या संपूर्ण परिसरात तैनात करण्यात आले होते. या परिसरात त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था लावण्यात आली होती. राज ठाकरे हे ईडीच्या कार्यालयात चौकशीकरता हजर होते आणि त्या पार्श्वभूमीवर ईडी कार्यालय परिसरात मोबाईल जॅमर लावण्यात आला होता. काही गोंधळाची स्थिती निर्माण होऊ नये याकरता जॅमर लावण्यात आले. आयएनएक्स मीडिया घोटाळ्याप्रकरणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम यांना जामीन नाकारण्यात आला आणि त्यांना 26 ऑगस्टपर्यंत सीबीआय कोठडी सुनावण्यात आली आहे. आमच्या मेगा भरतीची चिंता करण्यापेक्षा तुमच्या पक्षातील मेगा गळतीची चिंता करा असा खोचक टोला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसच्या अशोक चव्हाण यांना लगावलाय. महाजनादेश यात्रा नंदुरबारमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांनी बाजार समितीच्या आवारात सभा घेतली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवस्वराज्य यात्रेनिमित्तानं परभणी शहरामध्ये एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये राष्ट्रवादीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी परभणीमधल्या युवक आणि युवतींशी खुला संवाद साधला. मुंबई उच्च न्यायालयानं अजित पवारांचा 50 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिल्यानंतर अजित पवारांनी त्यावर सावध प्रतिक्रिया दिली. कोर्टाची कॉपी हाती येण्याआधी मी काही बोलणार नाही, वकिलांशी बोलून पुढचा निर्णय घेणार आहे असं अजित पवार म्हणाले आहेत. शिवसेनेची माऊली संवाद यात्रा मनमाडमध्ये पोहोचली. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांनी शेकडो महिलांशी यावेळी संवाद साधला. मनमाडमध्ये खराब रस्ते हा मुद्दा अनेक महिलांकडून मांडण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या महाजनादेश यात्रेचा दुसरा टप्पा धुळ्यातून सुरू झाला. धुळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा रोड शो पार पडला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दोंडाईचामध्ये सभा घेतली. यावेळी त्यांनी सिंचनाचे सगळे रखडलेले प्रकल्प सुरू करणार असल्याचं आश्वस्त केलं. मुख्यमंत्री यांच्या महाजनादेश यात्रेच्या पार्श्वभूमीवर बॅनरबाजीतून नंदुरबारमधल्या भाजपमधल्या गटातटाच्या राजकारणाचं दर्शन घडलं. विशेष म्हणजे मुंबईमध्ये पोलीस निरीक्षक असलेल्या राजेश पाडवी यांनी चक्क मुख्यमंत्र्यांच्या स्वागताचे अनेक बॅनर शहरात लावले होते. नारायण राणेंनी काल मध्यरात्री मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानावर जाऊन ते पोहोचले आणि यावेळी राणेंसोबत त्यांचा मुलगा नितेश राणे सुद्धा होते. अमित शहांनी हिरवा कंदील देऊन देखील गेले कित्येक महिने राणेंना रितसर भाजपामध्ये प्रवेश मिळालेला नाहीये. मात्र सेनेची नाराजी टाळता टाळता आता राणेंनी 10 दिवसात निर्णय घेण्याची घोषणा केल्यानं त्याच पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याचं म्हटलं जात आहे. मागील 25 वर्ष सत्तेवर राहिलेले माढ्याचे आमदार बबनराव शिंदे सत्तेविना बेचैन आहेत. राज्यात आणि केंद्रात महायुतीचे वारे वाहत आहेत आणि त्यामुळे ते अडचणीच्या काळात भाजपच्या संपर्कात आहेत. मात्र विधानसभेला ते भाजपकडून उभे राहिले तरी त्यांना पराभूत करू असा इशारा शिवसेनेचे जिल्हा समन्वयक शिवाजी सावंत यांनी दिला आहे. अजिंठा लेणीच्या बाजूला असलेल्या लेणापूर याच्या डोंगरातील सप्तकुंडकात एक पर्यटक पाय घसरून पडला. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या कर्मचारी आणि स्थानिक लोकांनी त्या सुखरूप कुंडातून बाहेर काढलं आणि मोठा अनर्थ टळला. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त प्रवीण परदेशी यांनी अशा कामचुकार अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्याकरता मोठा धाडसी निर्णय घेतलाय. महापालिकेचे प्रकल्प वेळेत पूर्ण होणार नाहीत आणि त्या प्रकल्पाला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांचे पगार हे कापले जातील, 50% पगार कापले जातील असे आदेशच देण्यात आले. मुंबई विमानतळाची सुरक्षा भिंत पार करून आज एक व्यक्ती थेट रनवेवर पोहोचली. त्यानंतर तिथं उभं असणारं स्पाइसजेटचं विमान त्यानं न्याहाळलं. दरम्यान काही क्षणातच CISFच्या या कर्मचाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी करण्यात आली. बांधकाम व्यावसायिक DS Kulkarni यांच्या 13 आलिशान गाड्यांचा लिलाव होणार आहे. BMW, Toyota, Porsche तसंच हुंदाई कंपनीच्या गाड्यांचा लिलाव होणार आहे.
जायकवाडी धरण हे 92% भरलेलं असलं तरी अन्य धरणातील पाणीसाठा अद्यापही उणेच आहेत. निम्न दुधना, येलदरी, सिद्धेश्वर, माजलगाव, मांजरा, निम्न तेरणा, सीना कोळेगाव या धरणांमध्ये शून्यापेक्षा कमी पाणीसाठा आहे. परिणामी मराठवाड्यात अनेक गावांना अजूनही टँकरना पाणी पुरवठा करावा लागतोय. 2015 ते 18 या कालावधीमध्ये ट्रान्सफॉर्मरसाठी पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर याप्रमाणे ट्रान्सफॉर्मर पुरवण्यात येतील अशी माहिती ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. नगर जिल्हा विजेसंदर्भात स्वयंपूर्ण करण्याकरता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून काम सध्या सुरू आहे असं बावनकुळे म्हणतात. सांगली आणि कोल्हापूरमधल्या महापुराचा फटका आता साखरेच्या दरांना देखील बसतोय. औरंगाबादमध्ये क्विंटल मागे 200 ते 250 रुपये दर वाढलेले आहेत. यापुढील काळात दर आणखीन वधारण्याची शक्यता कारखाना प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येते आहे. घाटकोपरमध्ये 10 वर्षाच्या मुलीला चॉकलेट देण्याच्या बहाण्यानं निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला घाटकोपर पोलिसांनी अटक केली आहे. सचिन अनंत श्यामा असे आरोपीचं नाव आहे. नालासोपारातून पालघर दहशतवाद विरोधी पथकाने एका नायजेरियन इसमाकडून 1.5 कोटींचं कोकेन जप्त केले आहे. नालासोपारा पूर्वेकडच्या प्रगतीनगर इथल्या SP apartment बाहेर विक्री करता कोकेन आणण्यात येणार आहे अशी टीप ATSला मिळाली आणि ही कारवाई झाली. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 1 धोबीघाट परिसरातील ट्रान्सफॉर्मरला भीषण आग लागली. या आगीमुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधील कलम 370 हटवल्यानंतर काश्मीरमध्ये महाविद्यालय आणि शैक्षणिक संस्था सुरू करण्याकरता पुण्यातील 10 संस्था पुढे आलेल्या आहेत. तर त्यातील 7 संस्थानांनी या संदर्भात लेखी प्रस्ताव तयार केला आहे. नागपूरमध्ये एकाच रात्री 4 ATM फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. खामला परिसरात 1 किलोमीटर अंतरावरचे 4 ATM चोरट्यांनी फोडले. सुदैवाने या चारही ATM मधून चोरट्यांना पैसे काढता आले नाही. नागपूरमध्ये 3 वेगवेगळ्या परिसरामध्ये झालेल्या 3 हत्यांप्रकरणी पोलिसांनी तपास करताना काही संशयितांना ताब्यात घेतला. हत्या झालेल्या तिघांमध्ये एका भाजी विक्रेत्याचा समावेश आहे, तर दुसरा विकी डहाके या नावाच्या तरुणाची अज्ञातानं हत्या केली आहे. नाशिकमध्ये गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसासह एकाला ताब्यात घेण्यात आलंय. विवेक शिंदे अशा तरुणाचं नाव आहे. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेनं सापळा रचत कारवाई केली आहे. नारपारा आणि मांजरपाडा या जलयोजनेमध्ये मनमाडसह नांदगाव तालुक्याचा समावेश करण्यात यावा या मागणीकरता नांदगाव तालुका जलहक्क संघर्ष समितीच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. चिपळूण तालुक्यातील कामथे इथल्या माटेवाडी इथं घराशेजारील कंपाऊंडमध्ये घुसलेल्या एका मगरीला चिपळूण वन विभागानं जीवदान दिलंय. चिपळूण तालुक्यातील कामठे गावातील अजय तटकरे यांच्या घराशेजारील कंपाऊंडमध्ये ही मगर घुसली होती आणि याची माहिती वन विभागाला देण्यात आली.
अकोल्यातील जुने शहरातील पोळा चौक या परिसरामध्ये एका पिसाळलेल्या कुत्र्यानं हैदोस घालत 8 ते 10 जणांवर हल्ला करत गंभीर जखमी केलाय. या घटनेमध्ये कुत्र्याने एका 3 वर्षीय चिमुकल्याच्या गालाचा लचका तोडलाय. त्याच्यावर सध्या जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डेक्कन क्वीन मधून प्रवास करत असताना एका प्रवाशाला पेंट्री कारमधून मागवलेल्या ऑमलेटमध्ये चक्क अळ्या निघालेल्या आहेत. सागर काळे असे या प्रवाशाचं नाव आहे. या प्रवाशानं ऑमलेटचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. विश्रांतीनंतर येत्या 2 दिवसात अनेक ठिकाणी मान्सून सक्रिय होणार आहे. विदर्भासह मराठवाड्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. एका व्यक्तीनं हातगाडीवर विटा आणि माती आणून ती रस्त्यावरच्या खड्ड्यांवर टाकली आणि हातोडीच्या मदतीनं विटांचा चुरा करून त्याचे खड्डा भरण्याचा प्रयत्न केला. दरम्यान हे करत असताना एकानं आपल्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ करून सोशल मीडियावर व्हायरल केला. 2 दिवसांपूर्वी विराच्या वेशीवर असणाऱ्या वैतरणा रेल्वे पुलाच्या दुरुस्तीचा विषय News18 लोकमतनं लावून धरला होता. दरम्यान या बातमीनंतर पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांनी या बातमीवर लक्ष केंद्रित केलंय. नवी मुंबईमध्ये वर्ल्ड आयुष एक्स्पो आणि आरोग्य एक्स्पो 2019 आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये सर्व पॅथींचे तसंच शाखांचे समावेश करण्यात आलाय. देशातलं पहिलं आयुष हे प्रदर्शन आहे. यामध्ये मोफत आरोग्य शिबिर सुद्धा होणार आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन केंद्रीय आरोग्य मंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. औरंगाबादमधल्या सलीम अली सरोवरामध्ये 35 ते 40 वर्षीय महिलेनं पाण्यात उडी मारली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि सिटी चौक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन महिलेला पाण्याबाहेर काढलं. महिलेला घाटी रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. मनमाड पाठोपाठ आता मालेगाव परिसरामध्ये इंधनाचे अवैध अड्डे सुरू झालेत. अपर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या विशेष पथकानं मालेगाव मनमाड रोडवर असलेल्या हॉटेल शांतिवनच्या मागे धाड टाकून अवैध इंधनाच्या अड्ड्याचा पर्दाफाश केला आहे. बातमी कोकणातली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीमध्ये टेटवली गावामध्ये सर्पदंश झालेल्या युवकाचा मृत्यू झाला. पंकज कदम या युवकाचा योग्य वेळी उपचार न मिळाल्यानं मृत्यू झालाय. त्याच्या कुटुंबियांनी डॉक्टरांवर आरोप केलाय. या प्रकरणी दोषी असलेले डॉक्टर बालाजी सगरे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याच्या मागणी करताना नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन केलंय. अकोला आणि अमरावती जिल्ह्याच्या सीमेवरती मेळघाटातील सातपुडा पर्वतातील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून ओळख असणाऱ्या सूर्या धबधबा पर्यटकांकरता आकर्षण ठरतोय. दर पावसामध्ये हा धबधबा पर्यटकांना खुणावत असतो. वाशिम जिल्ह्यामध्ये तब्बल 15 दिवसांच्या अंतरानंतर वाशिम शहरासह मालेगाव, मंगरुळपीर आणि कारंजा या तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये केवळ 10 ते 15 मिनिटं हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसला. इतर ठिकाणी मात्र पावसानं हुलकावणी दिली आहे. सद्यस्थितीत खरीपाची पिकं पाण्याअभावी वाहत चालली आहेत.
एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया आणि राज्य शासनाच्या वतीनं मोफत बिनटाका मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं बारामतीमध्ये आयोजन करण्यात आलंय. या संस्थेच्या वतीनं आतापर्यंत 5000 रुग्णांना नवदृष्टी देण्यात आली आहे. येत्या 2 दिवसात 500 शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. डॉक्टर तात्याराव लहाने शस्त्रक्रिया करणार आहेत. याकरता संस्थेच्या अध्यक्षा सुनेत्रा पवार यांनी पुढाकार घेतला आहे. चंद्रपूर शहराच्या भरवस्तीमध्ये संचार करणाऱ्या अस्वलाला अखेर जेरबंद करण्यात यश आलंय. पहाटेच्या दरम्यान Morning वॉक करणाऱ्या नागरिकांना गांधी चौक आणि सराफ आळीत या अस्वलाचं दर्शन झालं होतं. पेणच्या गणपती कारखान्यांमध्ये कारागिरांची लगबग सुरू आहे. गणेश मूर्ती रंगवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. हजारो मूर्ती देश विदेशात रवाना करण्यात आल्या आहेत. पेण तालुक्यामध्ये गणरायाच्या 450हून अधिक कारखाने आहेत. दरवर्षी जवळपास 30 ते 40 लाख गणेश मूर्ती तयार केल्या जात आहेत. श्रीरामपूर कोपरगाव भागातील ग्रामस्थ पाण्याकरता रस्त्यावर उतरलेत. गोंडेगाव रस्ता अडवून शेततळ भरून देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या आंदोलनामुळे परिसरातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पाऊस नसल्यानं बीड जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालाय. वडवणी तालुक्यातल्या 25 गावातल्या शेतकऱ्यांनी कापसासह सोयाबीन, मटकी, मूग, उडीद या पिकांवर नांगर फिरवलाय. अंदाजे 2000 हेक्टरवरील खरीप पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. इंद्रायणी नदीतून बेकायदेशीरपणे गौण खनिजाचं उत्खनन करून नदीतून मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली. या तक्रारीची दखल घेत पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईमध्ये पोलिसांनी 3 ट्रॅक्टर तसंच जेसीबी जप्त केला आहे. आदिवासी विकास विभागाचे नाशिक विभागीय अप्पर आयुक्त गिरीश सरोदे यांनी नंदुरबारमधल्या सेंट्रल किचन चिलीला भेट दिलेली आहे. तपासणी केली असता गेले काही दिवस नंदुरबारमधल्या सेंट्रल किचनवर बरीच टीका होते आणि त्याच पार्श्वभूमीवर सेंट्रल किचनची तपासणी करण्यात आली आहे. वाघांच्या शिकारीमध्ये भारत पहिल्या क्रमांकावर आहे. 19 वर्षामध्ये 626 वाघांची शिकार करण्यात आल्याची माहिती केम्ब्रिजमधल्या ट्रॅफिक इंटरनॅशनल एनजीओच्या सर्वेत देण्यात आली आहे. नीचांक गाठलेला आहे. अवमूल्यन झालंय रुपयाचं. एका डॉलर करता गुरुवारी 71 रुपये 81 पैसे मोजावे लागत होते. कार कंपन्यांसमोरचं आर्थिक संकट दिवसागणिक बिकट होत चाललंय. टोयोटा कंपनीनं 2 दिवस उत्पादन बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. तसंच सुटे भाग पुरवणाऱ्या कंपन्यांपुढचं संकट आव वाचून उभं आहे. पुण्यासह देशातील 6 विमानतळांवर एअर इंडियाला इंधन पुरवठा बंद करण्याचा निर्णय इंधन कंपन्यांनी घेतला. आधीचे पैसे थकवल्यामुळे एअर इंडियावर ही वेळ आली आहे. पुणे, पाटणा, वायझॅग, कोची, रांची आणि मोहाली या विमानतळांवर एअर इंडियाला हा दणका देण्यात आलाय. मोदींवर सतत जहाल टीका करून मोदींवर सातत्यानं जहाल टीका करून काही होणार नाही, त्यांच्यासारखं जनतेला थेट भिडणाऱ्या भाषेत बोलता आलं पाहिजे असा घरचा आहेर दिलाय काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी. राजीव गांधींकडे प्रचंड बहुमत होतं, पण त्यांचा वापर त्यांनी कधी दहशत माजवण्याकरता केला नाही असं विधान केलंय काँग्रेसचे अध्यक्षा सोनिया गांधी यांनी. राजीव गांधींच्या 75व्या जयंती निमित्तानं आयोजित एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. पीएनबी घोटाळ्यातील फरार आरोपी नीरव मोदीच्या न्यायालयीन कोठडीमध्ये 19 सप्टेंबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. लंडनच्या एका कोर्टानं ही वाढ केली आहे. सध्या त्याला वेट्सवर्थ या तुरुंगात पाठवण्यात आलेला आहे. इतरही महत्त्वाच्या घडामोडी एका छोट्याशा ब्रेकनंतर लगेचच परत येतोय.